हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एम एच झिरो फाय ब्लॉगवरील आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी सध्या आहे सी एन जी स्टेशनवर. तुम्ही बघू शकता पुणे पुणेचा जो सी एन जी पंप आहे तिथे मी आहे आणि आता आपल्या रिक्षामध्ये सी एन जी भरत आहे. एकदा C N G full full केल्यानंतर आपल्याला दिवसभर काही अडचण येणार नाही, त्यामुळे सुरुवातीला पहिले सी एन जी आपल्या रिक्षामध्ये फुल करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्या रिक्षामध्ये सी एन जी जो आहे ते फुल करून घेतला आहे आणि आता बघूयात, भाडी मारायला स्टार्ट करूयात. तर मित्रांनो, आज अनंत चतुर्थी आहे, त्यामुळं आज उशीर झाला थोड्या वेळ, आता साडेनऊ वाजलेले आहेत. तर आता बघूयात आज धंदा वगैरे आहे की नाही. तर पहिली बुकिंग तर मी घेतलेली आहे, तुम्ही ते बघू शकता, एक छोटी बुकिंग घेतलेली आहे फोर्टी एट रुपयाची, तर ही कंप्लीट करूया. तर मित्रांनो बघू शकता, ही अठ्ठेचाळीस रुपयाची बुकिंग कंप्लीट केलेली आहे. आता याच्यानंतर बघूयात आपण कुठली बुकिंग भेटेल आणि किती वेळानंतर भेटेल. तर तर मित्रांनो, परत मी एक छोटी बुकिंग कंप्लीट केली आहे सिक्स्टी वन रुपयाची. चला ही एंड करूयात आणि परत बघूयात आता आपल्याला म्हणजे मला आता कुठली बुकिंग भेटेल. फायनली मित्रांनो, एकशे शहाऐंशी रुपयाचं भाडं घेऊन मी ते आलेलो आहे डोंबिवली ईस्टला आणि कंप्लीट देखील केलेलं आहे. तर मित्रांनो, खूप वाट बघितली भाड्यांची, खूप म्हणजे खूप. तिन्ही पण ओला, उबेर, रॅपिडोला कसलंच भाडं वाजत नाही, एकदम असं शांत वातावरण झालं आज. आणि जिओचा नेटवर्कचा पण थोडा प्रॉब्लेम चालू आहे, त्यामुळे आता ते फुल स्टॉपच लावला आपण आज त्या धंद्याला. आणि आता आम्ही हे बघा तीन रिक्षा घेऊन आपण आपल्या सध्या तात सध्या तर तीनच रिक्षा घेऊन आलो. बाकीच्या रिक्षाचे चालक जे आहेत ते गावाला गेलेले आहेत, काही जणांच्या रिक्षा घरी उभ्या आहेत. तर आम्ही आता ठरवलं आहे आता जाणार आहे आम्ही आणि रिक्षा आता धुवणार आहे. रिक्षा धुवायच्यात, एकदम चकाचक करायच्या आहेत रिक्षा. आणि रिक्षा धुवून नंतर तिकडे छोटू दादा तिकडे विश्वकर्माचा कार्यक्रम आहे, तर त्याच्या तिकडे पण जायचं आहे, कारण त्याने बोलवलेलं आहे स्पेशली आम्हाला. त्याच्या इकडे पण जायचं आहे. नंतर आज गणपती विसर्जन असल्यामुळे मामाच्या घरचा जो गणपती आहे तो विसर्जन करायला देखील तिकडे जायचं आहे. तर मित्रांनो चला जातो आम्ही आता, जाऊयात रिक्षा धुवायला. चला निघूयात आता. चला काका,
चला.
चला पाहुणे हो, चला काढा गाडी, चला आलो. तर मित्रांनो तुम्ही ते बघू शकता, आता आम्ही आलेलो इथे रिक्षा धुवायला. कोणत्या ठिकाणी आलो तुम्ही बघू शकता. हे बघा, दोन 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 गाड्या इथे आहेत, एक गाडी आपली पाठीमागणं आलेली आहे आणि आता तिकडे दोन रिक्षा आहेत. आता या ठिकाणी आम्ही एकदम स्वच्छमध्ये रिक्षा धुणार आहोत. चला आपल्या त्या दोन रिक्षाकडे जाऊयात. तर मित्रांनो बघू शकता आता गाड्या धुवायला चालू केलं आम्ही. हे बघा पाहुणा, कुठं जायला तुम्ही?
हे गाडी नाही, गाडी लावली ना.
डायरेक्ट पाण्यात टाकली, एकदा फसली पण होती पण धक्का देऊन काढलं तिला. आता या दोन इथे आहेत, दोन रिक्षा इथे आहेत. काका चांगले का पाणी?
एक नंबर.
आता एकदम स्वच्छ गाड्या धुवायच्यात, घासून दिसून सगळं हे करून. हे पाणी बघू शकता तुम्ही, या ठिकाणी आता आम्ही आलोय रिक्षा धुवायला. चला मग आता धुयात रिक्षा. चला पाणी आणायला लागेल, इकडनं पाणी घेऊन इथपर्यंत यायचंय आणि गाडी धुवायची आहे.
हा केला या. बस का? दिसायला मला इथून. हम्म, इथून, इथून.
चालेल मित्रांनो, एक नंबर गाडी धुवायला येते. मित्रांनो गाड्या धुवायला चालू आहे, तुम्ही ते बघू शकता. हे बघा किती घासून घासून धुत आहेत काका त्यांची रिक्षा. आता आपल्या चारही रिक्षा खूप सुंदर दिसणार आहेत धुतल्यानंतर. चला त्यांच्याकडे जाऊन येऊयात. हे बघा दोघं जण इकडे धुत आहेत. हे आपल्याला पण धुवायला चालू आहे. चला खूप छान जागा सापडली आम्हाला रिक्षा धुवायला. ओ झाल्या का धुवायच्या? झाल्या का नाही धुवायच्या?
काय चालेल तुमची? ही काय झाली?
धुवा लवकर लवकर. बाबा वा टायराला बघा हे किती चिखल लागलाय. हे पण धुवा घासून, घासा त्याला स्वच्छ धुवा एकदम. आता टेन्शनच नाही नंतर. हे बघा इकडे दोन तिकडे दोन, टोटल दहा रिक्षा आहेत. तुम्ही बघू शकता मंडळी, M H zero five आठ ब्लॉकच्या दहा रिक्षा आहेत. बघा हे पाहुणे कसे गाडी धुवा लागलेत. चला आता आपण आपली धुवू आता रिक्षा. आपल्याला पण शॅम्पू विम्पू लावायचा बाकी आहे एक रिक्षाला. शॅम्पूच्या पुड्या कुठे आहेत काका? कोणाकडे आहेत? त्यांच्याकडे आहेत का? हे बघून घ्या मित्रांनो पाणी. लोकेशन बघा तुम्ही कुठला असेल. खूप सुंदर पाणी, स्वच्छ पाणी आहे. गाड्या धुण्यायोग्य पाणी आहे इथे. त्यासाठी सर आम्ही आलो इथे गाड्या धुवायला. चला कुठे शॅम्पूची पुडी इथे एक, हां ती इथे एक, दोन दोन शॅम्पूच्या पुड्या घेतल्या. त्याच्या अगोदर तीन शॅम्पूच्या पुड्या टाकून धुतले. चला आता पाण्याकडं.
हम्म. आता इकडनं जायचं छोटू दादाच्या डायरेक्ट गॅरेजवर महाप्रसाद घ्यायला. आता इकडनं निघतोय आम्ही. चला निघा मंडळी, चला पाहुणे हो काका, चला काढा गाडी बाहेर, चला चला लवकर. चला मित्रांनो, भेटूयात छोटू दादाच्या गॅरेजवर. तर मित्रांनो, आम्ही पोहोचलोय छोटू दादाच्या गॅरेजवर. तुम्ही इथे बघू शकता छोटू दादाची आता पूजा इथे मांडलेली आहे, तुम्ही बघू शकता. नाश्ता वगैरे सगळी सोय केली. बघा छोटू दादा लुक हे बघा भाई, धोती बीती पहने.
डबा नाही. देव बाप्पा, देव बाप्पा, देव बाप्पा,
हा बहुत ही अच्छा लुक आहे छोटू दा.
देव बाप्पा.
काय शेठ, थांबा शेठ, दर्शन वर्शन घेऊ द्या, काय थांबा थोडं. बघू शकता तुम्ही,
विश्वकर्मा भगवानची पूजा झालेली आहे.
विश्वकर्मा भगवानची पूजा झालेली आहे पूर्ण. आम्हाला थोडा उशीर झाला. चला दर्शन वगैरे घेऊयात.
कहने का मतलब ये है कि वो नहीं है इधर, तो वो पैसा उसको नहीं जाएगा. मतलब वो डिजाइन थोड़े दिए, सस्पेंडेड है ना.
तर मित्रांनो, आम्ही आता आलेलो आहे मामाच्या घरी आणि इथे रिक्षा पार्किंगला लावलेल्या आहेत, तुम्ही इथे बघू शकता. आपल्या रिक्षा इथे पार्किंगला लावलेल्या आहेत आणि आता मामाच्या गणपतीचं विसर्जन आहे, त्यासाठी आम्ही आता जायचं आहे मामाच्या घरी. तुम्ही इथे बघू शकता मामाची रिक्षा, ही एक आहे आपल्या ग्रुपमधली रिक्षा, ही बघून घ्या. आता इकडनं जाऊयात आता दर्शन घ्यायला. फुल राडा चालू आहे तिकडे, गाणे बिणे चालू आहे, धिंगाणा चालू आहे. चला आता हे बघा बाबा कसा नाचायला लागलाय, बाबा कसा नाचायला बघा बाबा. ए, चला बे. ए, बाबा, ए, बाबा, ए, बाबा, ए, बाबा, ए, बाबा, ए, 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 बाबा, ए, बाबा, स्वामी मात्रे रे कामना पूर्ती, जय देव जय देव. पीतांबर वंदना वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा बाप्पा ये सजना, संकष्टी पावावे रक्षावे वंदना, जय देव जय देव. गणपती बाप्पा
मंगल मूर्ती,
मोरया.
मंगल मूर्ती, गणपतीचा
चैन पडे ना आम्हाला. मोरया. आपला वीरू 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 ए वीरू अ इकडे इकडे बाप्पा चालले आपुल्या गावाला. बाप्पा पुढच्या वर्षी लवकर या. बाप्पा welcome. गणपतीचा जय जयकार. फायनली मित्रांनो आम्ही आलोय आता नांदिवलीचा तलाव जे इथं गणप गणेश विसर्जनाचा चालू आहे त्या ठिकाणी आता आम्ही आलेलो आहे. आणि आता आता वाजत आहे दहा आणि आम्ही निघालो होतो सहा वाजता, अं, नाही सॉरी सात वाजता आम्ही घरातून निघालो होतो. म्हणजे तीन तास आम्ही अं, पूर्ण डान्स वगैरे करत पूर्ण गणपतीला पूर्ण म्हणजे खुशीने आम्ही आता इथे विसर्जन करण्यासाठी आम्ही सर्वजण आता इथे आलेलो आहे. फायनली आम्ही इथे पोहोचलो आहे, तुम्ही बघू शकता हे आहे नांदिवलीचा तलाव आणि इथे आता गणपती विसर्जन करण्यासाठी आम्ही आलेलो. आता गणपती बाप्पाला घेऊन गेलेले. कुठे आहे बाप्पा? हे बघा बाप्पा, बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडे ना आमुच्या जीवाला. बघू शकता तुम्ही, बघू शकता तुम्ही, बघू शकता मंडळी तुम्ही, खूप पब्लिक इथे आलेले आहे. मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
पाय पडलीस का? पाय पडली? या मला मोदक द्या ना, त्याच्यासोबत देतो बुवा. शिदुरी द्यायची असती या. मोदक नाही देत? हा हा दिले. चालला बाय.
हो, फोटो काढले का नाही? ग्लास फोटो काढायला पाहिजे होता. काढलाय का?
उंदीर मामा की जय, उंदीर मामा की गणपती चालले गावाला.
पाडगी देवेनी ते.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती चालले गावाला. गणपती बाप्पा.
तर मंडळी, बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे आणि आता लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.